नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती आणि उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे बाजारभाव बघत असताना सुरुवातीला बाजार समित्यांनी अपडेट केलेले भाव बघूया. कोल्हापूरची आवक होती 26 क्विंटल, कमीत कमी 10,000, जास्तीत जास्त 15,000 रुपये प्रति क्विंटल. पुणे मांजरी आवक होती 31,075 नग, कमीत कमी 15, जास्तीत जास्त 30 रुपये प्रतिनग. छत्रपती संभाजीनगरची आवक होती 13,300 नग, कमीत कमी 800, जास्तीत जास्त 1400 रुपये. चंद्रपूर गंजवडची आवक होती 52 क्विंटल, कमीत कमी 5,000, जास्तीत जास्त 9,000 रुपये प्रति क्विंटल. पाटणची आवक होती 1800 नग, कमीत कमी 5, जास्तीत जास्त 7 रुपये प्रतिनग. खेडची आवक होती 3000 नग, कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 2800 रुपये प्रति शेकडा. खेड चाकणची आवक होती 19,700 नग, कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 3000 रुपये. श्रीरामपूरची आवक होती 1500 नग, कमीत कमी 7, जास्तीत जास्त 24 रुपये. कल्याणची आवक 3 नग दाखवत आहे, कमीत कमी 20, जास्तीत जास्त 35 रुपये प्रतिनग. अकलूजची आवक होती 2800 नग, कमीत कमी 18, जास्तीत जास्त 25 रुपये प्रतिनग. सोलापूरची आवक होती 6319 नग, कमीत कमी 500, जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति शेकडा. अमरावतीची आवक होती 30 क्विंटल, कमीत कमी 6000, जास्तीत जास्त 8000 रुपये प्रति क्विंटल. जळगावची आवक होती 33 क्विंटल, कमीत कमी 5000, जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटल. पुणे गुलटेकडीची आवक होती 1,06,750 नग, कमीत कमी 10, जास्तीत जास्त 22 रुपये प्रतिनग. नागपूरची आवक होती 350 क्विंटल, कमीत कमी 5000, जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटल. राहुरीची आवक होती 2044 नग, कमीत कमी 10, जास्तीत जास्त 30 रुपये. मंगळवेढाची आवक दाखवत आहे 2730 नग, कमीत कमी 9, जास्तीत जास्त 30 रुपये. कामठीची आवक होती 4 क्विंटल, कमीत कमी 8000, जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटल. हिंगणा बाजार समितीची आवक होती 2 क्विंटल, कमीत कमी 10,000, जास्तीत जास्त 16,000 रुपये प्रति क्विंटल. रत्नागिरीची आवक होती 2490 नग, कमीत कमी 2900, जास्तीत जास्त 3400 रुपये प्रति शेकडा. तसेच काल सायंकाळी नाशिकची आवक होती 973 क्विंटल, कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 8300 रुपये प्रति क्विंटल. आणि जुन्नर नारायणगावची आवक होती 1,44,600 नग, कमीत कमी 751, जास्तीत जास्त 4901 रुपये प्रति शेकडा. तर मित्रांनो, बाजार समित्यांनी आत्तापर्यंत अपडेट केलेले भाव आपण जसेच्या तसे पाहिलेत. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना जागेवर मिळणाऱ्या कोथिंबीरच्या एका कॅरेटचे दर हे साधारण 600-700 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळत आहेत. आपण सांगितले दर हे चांगल्या मालाचे दर आहेत. आपल्या मालाच्या प्रतीनुसार दर कमी जास्तसुद्धा असू शकतात, याची शेतकरी मित्रांनी नोंद घ्यावी.